श्री गणेशाय नमः. नमस्कार, आपल्या सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. चैत्र शुक्ल पंचमी, लक्ष्मी पंचमी किंवा श्री पंचमी हे एक काम्य व्रत आहे. याबद्दलच मी आपल्याशी चर्चा करणार आहे. चैत्र महिन्याच्या पंचमीला हे व्रत केलं जातं. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र चालू असतं. या नवरात्र काळामध्येच ही चैत्र पंचमी येते, जिला आपण लक्ष्मी पंचमी किंवा श्री पंचमी म्हणतो. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये जी पंचमी येते तिला आपण ललिता पंचमी म्हणतो व चैत्र नवरात्रीमध्ये जी पंचमी येते तिला श्री पंचमी म्हणतो. तर या श्री पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मीची उपासना करण्याचा हा सर्वात मोठा पर्व काळ आहे, जो एक दिवसाचा आहे. जर कोणाला आपल्या घरामध्ये कनकधारा यंत्र, स्त्री यंत्र, कुबेर यंत्र अशा यंत्रांची स्थापना करायची असेल तर त्यासाठी हा सर्वात उत्तम दिवस आहे. आजच्या दिवशी आपण माता महालक्ष्मीची खूप चांगल्या पद्धतीनं पूजा उपासना करून आपल्या आयुष्यातील संकट, दुःख, दारिद्र्य, क्लेश सर्व काही आपण पळवून घालवू शकतो आणि माता महालक्ष्मीचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. पण तत्पूर्वी मी हे सांगू शकतो किंवा हे सांगावंसं वाटतं की प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असावा, तिची आपल्यावरती कृपा असावी, भरपूर धनसंपत्ती, सुख आणि ऐश्वर असावं, असं हे प्रत्येकाला वाटतं. पण माता महालक्ष्मीला कोण प्रिय आहे, ती कोणावरती जास्त प्रेम करते, तर हेही बघितलं पाहिजे. आपल्या अंगात जर तसे गुण नसतील तर माता लक्ष्मी आपल्यावर कशी कृपा करणार? तर त्यासाठी शास्त्राने सांगून ठेवले की जो मनुष्य धार्मिक आहे, सत्यवादी आहे, विनम्र आहे, जितेंद्रिय आहे, अहंकार रहित आहे व स्वच्छ कपडे परिधान करतो, अशा व्यक्तीजवळच माता महालक्ष्मी सतत वास करते. आता माता महालक्ष्मीचा वास कुठं कुठं आहे तर आवळ्यामध्ये आहे, गोमय म्हणजे गाईच्या शेणामध्ये आहे, शंखामध्ये आहे व पांढऱ्या रंगामध्ये आहे. ज्या घरामध्ये सतत कलह होतो, सतत भांडणं होतात, मोठ्या आवाजात बोललं जातं, अशा घरामध्ये कधीच माता महालक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा त्या घरावरती ती कधीच कृपा आशीर्वाद करत नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती असेल की आपल्या घरातलं वातावरण हे शांत ठेवा, प्रेमानं सगळं वातावरण एकदम असं शांत आणि सुस्थिर असावं. एकदम असं भांड्याला भांडं वाजल्यासारखं सतत घरात कलह नकोत. ज्या घरामध्ये सतत कलह होतात त्या घरामध्ये माता महालक्ष्मी कधीच थांबत नाही.
ठीक आहे, आता या विषयावरती मी मुख्य विषयाला हात घालतो. तर या चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला हे माता महालक्ष्मीचं लक्ष्मी व्रत केलं जातं, जिला आपण लक्ष्मी पंचमी किंवा श्री पंचमी म्हणतो. तर हे व्रत का केलं जातं? तर एकदा माता महालक्ष्मी सर्व देवांवरती नाराज होऊन समुद्रामध्ये जाऊन बसली. त्यावेळेला सर्व देवांना श्रीचा अर्थ असा आहे की श्री म्हणजे पैसा. ज्यावेळी कमी पडला त्यावेळी सर्व देवी देवता माता महालक्ष्मीची साधना करायला लागले, जप तप उपासना करायला लागले. यामध्ये राक्षसांनी सुद्धा जप तप आणि उपासना केली. सर्वश्रेष्ठ इंद्राने सुद्धा माता महालक्ष्मीची खूप खूप साधना केली. त्यावेळी माता महालक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न झाली आणि सर्व देवांवरती प्रसन्न होऊन माता महालक्ष्मी परत एकदा देवलोकामध्ये निघून गेली. आजच्या दिवशी माता महालक्ष्मीचं हे काम्यव्रत आहे. आजच्या दिवशी जो कोणी माणूस माता महालक्ष्मीसाठी दिवसभर उपवास करतो व रात्री माता महालक्ष्मीची विविध उपचार अर्पण करून अंतःकरण शुद्ध ठेवून जो सेवा करतो, पूजन पाठ करतो, त्याच्यावरती माता महालक्ष्मी नक्कीच कृपा करते. आजच्या दिवशीची पूजेमध्ये रात्रीच्या भोजनामध्ये आवर्जून दही भात हा खाल्ला जातो. आजच्या दिवशी आपण माता महालक्ष्मीची कशा पद्धतीने पूजा करू शकतो? तर सर्वप्रथम शुक्ल पंचमीला आपण शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करून सूर्याला अर्घ्य द्या. त्यानंतर सूर्याला साक्षी मानून माता महालक्ष्मीचं आपण हे एक दिवसाचं काम्य व्रत करतोय असा संकल्प सोडा व दिवसभर आपण उपवास करा. त्यानंतर सायंकाळी दिवे लागणेला आपल्याकडे जर माता महालक्ष्मीची मूर्ती असेल तर अतिउत्तम, नसेल तर आपण तिचा फोटो समोर ठेवून व्यवस्थित पूजा मांडून माता महालक्ष्मीला आपण नाना प्रकारे पूजा उपचार देऊ शकतो. पंचोपचारी षोडशोपचारी तिची पूजा करा. आजच्या दिवशी जर कोणाला घरात कनकधारा यंत्र, श्री यंत्र किंवा कुबेर यंत्राची स्थापना करायची असेल तर आजचा दिवस यासाठी खूपच उत्तम आहे. आपण आपल्या घरी हे यंत्र स्थापन करू शकतो, पण तत्पूर्वी हे यंत्र सिद्ध केलेलं असावं, त्यासाठी एखादा अधिकारी व्यक्ती हवा. त्यानंतर आपण माता महालक्ष्मीला पंचोपचारे षोडशोपचारे पूजा द्या. पूजा दिल्यानंतर पूजेनंतर माता महालक्ष्मीला आपण आजच्या दिवशी धान्य, गूळ, हळकुंड, त्यानंतर आलं किंवा हळद ही उपचारामध्ये अर्पण करू शकतो. व विशिष्ट काम्यव्रतामध्ये आजच्या दिवशी आपण माता महालक्ष्मीला किंवा श्रीयंत्र, कनकधारा यंत्र, कुबेर यंत्र यांना जर आपण ऊसाच्या रसानं किंवा द्राक्षाच्या रसानं, ज्याला आपण द्राक्षा रसम असं म्हणतो, असा द्राक्षाचा रस किंवा ऊसाचा रसानं जर आपण श्रीयंत्राला किंवा माता महालक्ष्मीला आपण जर अभिषेक घातला तर अतिउत्तम.
श्री सुक्ताचे पाठ करत आपण हा अभिषेक देऊ शकता. यानंतर करण्यासारख्या आणखीन बऱ्याचशाच गोष्टी आहेत. आपण सर्व उपचार अर्पण करा. त्यानंतर माता महालक्ष्मीला खिरीचा नैवेद्य द्या. हे सर्व केल्यानंतर माता महालक्ष्मीचा कृपाआशीर्वाद घेण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, क्लेश पळवून लावण्यासाठी व माता महालक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होण्यासाठी आपण संकल्पयुक्त श्रीयंत्राचे श्रीसुक्ताचे पाठ करू शकता. त्यामध्ये आपण दोन प्रकार आहेत. एक श्रीसुक्ताचा पाठ करू शकता किंवा संपुटित श्रीसुक्ताचा आपण पाठ करू शकता, ज्यामध्ये दुर्गा सप्तशतीमधील मंत्र व माता महालक्ष्मीचा बीज मंत्र याचं संपुट लावून श्रीसुक्ताचं पाठ केला जातो. 16 पाठ कमीत कमी करू शकता. 16 पाठापेक्षा जास्त पाठ केले तरी अतिउत्तम होईल. त्यासाठी संपुट आपण लावायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं श्रीसुक्ताला संपुट लावून ओम दुर्गे स्मृतहारिसी भीतीम शेषजंतो स्वस्थो मतिमती शुभाम ददासी दारिद्र्य दुःख भयहारिणे का सर्वोपकार करणाय सद्रार्थ चित्ता. हा दारिद्र्य व दुःख पळवून लावणारा दुर्गा सप्तशतीमधील हा सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्रामधील हा श्लोक आहे. याचेही आपण संपुट लावू शकता. अशा पद्धतीने आपण माता महालक्ष्मीची सेवा करा. या व्यतिरिक्त माता महालक्ष्मीचं सहस्त्रनामावली आहे. फुलांचं, सुवासिक फुलांचा वापर आपण करून माता महालक्ष्मीच्या चरणावरती सहस्त्रनामावलीचा पाठ करू शकता किंवा आपण सहस्त्रनामावलीचे कुंकुमार्चन करू शकता. उदाहरणार्थ ओम श्री लक्ष्मी नमः अर्चयामि, ओम श्री महालक्ष्मी नमः अर्चयामि. अशा पद्धतीने आपण माता महालक्ष्मीच्या चरणांवरती कुंकू आणि अक्षत, जे कुंकू शक्यतो ओरिजिनल असावं, केमिकल रहित असावं, अशा कुंकवानं आपण माता महालक्ष्मीच्या चरणावरती कुंकुमार्चनही करू शकता किंवा श्रीसुक्तानंही कुंकुमार्चन करू शकता. या व्यतिरिक्त सर्व पूजा झाल्यानंतर माता महालक्ष्मीसाठी आपण एक छोटंसं हवनही आपल्या घरामध्ये करू शकता. छोट्याशा हवन पात्रामध्ये आपण श्रीसुक्ताचे पाठ हवन करू शकता, ज्यासाठी आपण कमळगट्टा वापरू शकता किंवा नाहीच कमळगट्टा आपल्याला वेळेत उपलब्ध झाला तर आपण अक्षताही वापरू शकता. अक्षता आणि तूप एकत्र केलेलं असावं यासाठी, आणि श्रीसुक्ताचे पाठ आपण हवन करू शकतो. फक्त श्रीसुक्ताचे पाठ करत असताना एकतर आपण ते शुद्ध उच्चारण करत असाल तर श्रीसुक्ताचे पाठ करा, अन्यथा आपण यूट्यूबचा वापर करून श्रीसुक्ताचा हवन किंवा पाठ करू शकतो. याही व्यतिरिक्त आपण जर हे करू शकत नसाल किंवा आपल्याला हे जमत नसेल तर आपण एखादा पंडित ब्राह्मण यांना आपण बोलवून आपल्या घरी आजच्या दिवशी माता महालक्ष्मीच्या प्रसन्नसाठी, तिचा कृपाआशीर्वाद होण्यासाठी आपण एक छोटंसं श्रीसुक्ताचे 16 पाठ, एखादा पाठ हवन, श्रीसुक्ताचं कुंकुमार्चन किंवा माता महालक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्रानेही आपण कुंकुमार्चन करू शकतो.
नक्कीच आपल्यावरती माता महालक्ष्मीच्या या काम्यव्रतानं आपल्यावर खूप खूप भरभरून कृपाआशीर्वाद होतील व आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य हे सर्व कमी होईल ही आशा करतो. यासाठीच आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण आजच्या दिवशीचा हा पर्वकाळ नक्कीच चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करा व माता महालक्ष्मीचा आपल्यावरती कृपाआशीर्वाद मिळवून घ्या. निमित्तानं हे सध्या चैत्र नवरात्र चालू आहे व या नवरात्रामध्ये ही पंचमी आलेली आहे, त्यासाठी आपण माता भगवती महाकाली महालक्ष्मी व महासरस्वती जगदंबा दुर्गा हिचा व माता महालक्ष्मीचा आपल्यावरती कृपाआशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आपण ही एक दिवसाची काम्यसेवाही करू शकता आणि हिचा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये चांगला सकारात्मक परिणाम घडून येईल अशी मी आशा करतो. अशा प्रकारे आज इथंच थांबतो. परत एकदा नमस्कार.